पूर्ण original फुलं आहेत ती.
हाय, हॅलो, नमस्कार. स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Glam Sakshiवर. काय म्हणता मंडळी, मजेत ना? मजेतच असायला पाहिजे. आजचा व्लॉग एकदम स्पेशल आहे, तुम्हाला थंबनेलवरून समजलंच असेल आणि हा व्लॉग तुम्हाला नक्की आवडणार आहे. चला तर मग एकही मिनिट न घालवता व्लॉगला सुरुवात करूया. तर फ्रेंड्स, मी आज आले आहे Panaji गोवामध्ये असलेल्या एका खास ठिकाणी, म्हणजे महालक्ष्मी मंदिर. हे मंदिर दोनशे ते दोनशे पाच वर्षाहून जुने आहे. चला मग माझ्यासोबत एक्सप्लोअर करूया हे सुंदर टेम्पल आणि बघूया काय खास आहे इथे. मंदिराचं प्रवेशद्वार एकदम अप्रतिम सजवलं आहे. संपूर्ण फुलांनी केलेली सजावट आणि त्यामध्ये सुंदर देवीचे डोळे. बाहेरूनच एवढं सुंदर दिसते तर आतून किती सुंदर असेल याची कल्पना येते. आत पाऊल टाकताच सर्वप्रथम दर्शन होतं गणपती बाप्पाचं. त्यासमोरच एक भलं मोठं वडाचं झाडही आहे. इतकं भव्य आहे की नजर हटत नाही. मग दिसतं महालक्ष्मीचं मुख्य मंदिर. इथली सजावट पण अप्रतिम. नारळाच्या पानापासून बनवलेले डेकोरेशन एकदम लक्ष वेधून घेतं. मंदिराची मूळ स्थापना अठराशे अठरा साली झाली होती आणि मूर्ती सोळाव्या शतकापासून गोव्यामध्ये आहे. मंदिरात जाताच एकदम शांतता दिसली आणि ना गर्दी ना गडबड, इतकं मस्त एन्व्हायरमेंट की मन प्रसन्न होऊन जातं. देवीचं मस्त असं दर्शन घेऊन मी असंच जात होते तर मला तिथे महादेवाचं आणि रवळनाथचं मंदिरही दिसलं. ते पण खूप मस्त प्रकारे सजवलं होतं. टाईम झाल्यामुळं ते बंद केलं होतं, पण दर्शन मी बाहेरूनच घेतलं. मंदिराची केलेली सजावट बघत असताना तेवढ्यात मला जर्मनीतून आलेले फॉरेनर्स पण भेटले. त्यांनाही हे टेम्पल आणि इथलं डेकोरेशन खूप आवडलं.
तर झालेलं आहे दर्शन, तुम्हीच बघू शकता. मंदिर पण खूप छान सजवलं आहे फुलांनी वगैरे, पूर्ण original फुलं आहेत ती.
मंदिरात मस्त दर्शन घेऊन घरी जात असताना हा गोव्याचा नाईट व्ह्यू बघा, खूप सुंदर दिसत होता. कसिनोज, लाईट्स, शांत वातावरण, अगदी मनाला आनंद देणारं. मग टाईम झाला होता, मग म्हटलं की बाहेरच जेवण करू. मी गेले शीतल हॉटेलमध्ये डिनरसाठी. शीतल हॉटेल खूपच फेमस आहे त्याच्या चवदार जेवणासाठी, त्यामुळे मी तिथे जाणं ठरवलं. मेनूमध्ये मी घेतलं काजू पनीर आणि गरम गरम रोटी आणि अगदी मस्त जेवण झालं. अग सगळं खूप टेस्टी आलं होतं आणि खायला एकदम मजा आली. जेवणानंतर मी परत घरी आले. मस्त दिवस होता. मन मंदिराचं दर्शन, नाईट व्ह्यू आणि टेस्टी डिनर, सगळंच खूप खूप छान अनुभव. Thank you so much आतापर्यंत माझा हा व्हिडिओ पाहण्यासाठी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. आणि असे छान छान व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे माझा प्रत्येक व्हिडिओ तुम्हाला सर्वात आधी पाहता येईल. Thank you for watching. Bye.